नमस्कार मित्रांनो, मी आज तुम्हाला एक कथा सांगणार आहे. मी कथा, हम कथा सुनाते. कोणाची कथा सांगणार आहे मी तुम्हाला सांगतो. आज आपण बोलणार आहे माझ्या एक्स बद्दल, सॉरी, माझ्या मित्राच्या एक्स बद्दल. तर तुम्हाला मी सांगणार आहे माझ्या मित्राच्या गर्लफ्रेंडची कथा माझ्या मित्राच्या परमिशन शिवाय. तर मित्रा, तू जर व्हिडिओ बघत असला तर you are going to be exposed. तर सीन काय झालता मित्रांनो, ज्यावेळेस आम्ही सगळे ना कळते होतो, न कळते, आताचे पोरं लवकर कळते होते, आम्हाला अक्कल यायला 21-22 वर्ष लागली, सॉरी 20-21 वर्ष लागली. तर हा विषय आहे थर्ड इयरला असतानाचा. मी म्हणजे इंजिनिअरिंगच्या थर्ड इयरला असताना एक पोरगी होती काजू कतली नावाची, आणि माझा एक मित्र होता, त्याचं नाव ठेवूया आपण वडापाव. ठीक आहे, वडापाव नावाचा मित्र होता आणि काजू कतली नावाची त्याची गर्लफ्रेंड, गर्लफ्रेंड नंतर झाली. तर एक दिवस असाच माझा मित्र माझ्याकडे आला, मला म्हटला, ओम्या, एक पोरगीचा आपल्याला मेसेज आलाय, दिसायला लय भारी. आणि आपल्या कसं आपण दिसायला ॲव्हरेज होतं, त्यामुळे पोरी स्वतःहून अप्रोच करत नव्हते आपल्याला, पण फ्लर्टिंग स्किल देवानं मला चांगली दिली होती खरं सांगायचं तर. तर तो आला माझ्याकडं, मला म्हणला, ओम्या, आपल्याकडे एक नंबर आलाय, आपल्याला हिला पटवायची. मी म्हणलं ठीक आहे, हो जाएगा, डन. तर मग मी घेतला फोन त्याचा, जस्ट मेसेज केला. ॲक्च्युली कसं आहे, पोरी स्वतःहून त्यावेळेसच मेसेज करतात त्या, ज्यावेळेस त्यांना त्या पोराच्यात इंटरेस्ट असतो, हे मला त्यावेळेस समजलं. मग मी काय ठरवलं की जर पोरगी रिस्पॉन्स देते तर आपल्याला बोलायला काय जाते. आणि मग अशी सांगितल्याप्रमाणे की आपले फ्लर्टिंग स्किल नेक्स्ट लेवलला. तर एक दोन दिवस मी त्याच्या फोनवरून त्या पोरीबरोबर बोललो, सॉरी काजू कतली बरोबर बोललो, वडापाव बनून. मग वडापावला सांगितलं की जा आता तू भेटायला काजू कतलीला, काजू कतलीला भेट तू. मग तिथनं पुढं काय झालं तर तुमचं डेट वगैरे करा, मग पुढं जर झालं तर झालं, नाहीतर नाही, विषय सोडून द्या. मग वडापाव मला म्हणला की मला नाही इंटरेस्ट. आता एवढी घासाघाशी झाल्यानंतर वडापाव म्हणतो शेवटी, ज्यावेळेस पोरगी म्हणायला लागली की आता भेटायला ये मला, आपण भेटूया, डेट करूया, असं तसं, तर वडापाव काय म्हणला की मला नाही इंटरेस्ट तिच्यात. आमच्या वडापावचा प्रॉब्लेमच होता असा, वडापावला लय पोरी अप्रोच करायचा, पण वडापाव काय करायचा, बोलायचा बोलायचा आठवड्यात, आणि आठवड्यानंतर वडापावचा इंटरेस्ट कमी व्हायचा. नंतर नंतर मला तर वडापाववर शक व्हायला लागला की मला कळलं 2 महिन्यानंतर की वडापावनं गपचूप गपचूप चालू ठेवलेलं, मला सांगितलं की मला नाही इंटरेस्ट. म्हणजे वडापाव किती बाराचा निघाला बघा तुम्ही फक्त. मग ठीक आहे, ते झालं ते झालं वडापावचं. मग त्यांचं चालू होतं, मला काय माहीत नाही, त्यानं सांगितलं नाही काय नाही. मग 7 महिन्यानंतर मला समजलं, ज्यावेळेस काजू कतलीनं वडापावला पहिल्यांदा धोका दिला, त्यावेळेस वडापाव माझ्याकडे आला रडत रडत. मला म्हटला की असं असं झालंय, काहीतरी होता पर्सनल विषय, तिचा लय झोल होता, लय मोठा पर्सनल विषय होता ह्यो. पण आमचा वडापाव रडायला लागला. मग 2-3 दिवस वडापाव रोज येऊन रडायचा की माझी काय चुकी होती, मी काय कमी पडलो, मी सगळ्या गोष्टी दिल्या ना. मग म्हणलं ठीक आहे. मग आता शेवटी आपला लय जवळचा मित्र असल्यावर आपण त्याला सांगतो ना की बाबा शांत बस, असं तसं. मग त्याला मी सगळं सांगितलं की शांत बस भावा, काय आहे, पोरी जात्या त्या येत्या त्या, तुला तर असं पण आठवड्याला एक जण अप्रोच करतच असते की नाही तर तुझ्याकडे कुठं पोरींची कमी आहे, असं मी त्याला सांगितलं समजून. पण विषय काय झाला नंतर नंतर विषय झाला 2-3 महिना वडापाव शांत राहिला आणि 2-3 महिन्यानंतर ती पोरगी परत त्याच्या आयुष्यात माघारी आली. आता माझं डोकं सणकलं, आपली एनर्जी गेली वेस्ट. आपण त्याला एवढ्या गोष्टी समजून सांगितल्या, आपली एनर्जी गेली वेस्ट. मग मला राग आला, मी म्हटलं हिथनं पुढं तू माझ्याकडे काही येऊ नको. मग शेवटी माझा पण एकच मित्र आहे, मी तर किती दिवस राग धरून बसायचं. मग मी म्हटलं की तुझी काय चूक नाही आणि काजू कतलीची पण काय चूक नाही. ती कसं असतं, परिस्थितीच तशी असते ना, परिस्थिती होती त्याच्यामुळे तिला ब्लॉक करायला लागलं, तिला तुला धोका द्यायला लागला किंवा काय असेल ती समजून सांगितलं. मग मीच घेतली शेवटी काजू कतलीची बाजू. मी म्हणलं काजू कतलीच बरोबर होती, तूच चुकीचं होतं, तिला जज केलं. 2-3 महिने तिला टाइम द्यायला पाहिजे होता, दुसरी 2-4 पोरं एक्सप्लोअर करून आली असती. मग तिला पण वाटलं असतं की बाबा चांगलं काय वाईट काय असं. फोन कटला बरं का आताच. तर पोरींना चान्स दिला पाहिजे एक्सप्लोअर करायला. 1-2 पोरांना एक्सप्लोअर केल्याशिवाय तरी त्यांना खरं प्रेम काय असतं, खोटं प्रेम काय असतं समजत नाही. मग हा विषय झाला, ते आली एक्सप्लोअर करून माघारी, तिला कळलं की आमचा वडापाव चांगला होता विथ चटणी. तर वडापावकडे आली, वडापावचं परत सुरू झालं. वडापाव एवढा वाहून गेला त्यात, वडापाव त्या पुरात वाहूनच गेला कायमचा. वडापाव परत सांगायचा बंद झाला सगळ्या गोष्टी. मग वडापावनं नंतर सगळ्या गोष्टी चालू होत्या वडापावच्या एकदम मस्त. मग नंतर मी गेलो सोडून दुसरीकडं, दुसऱ्या सिटीमध्ये मी शिफ्ट झालो. मग एवढा काय कॉन्टॅक्ट राहिला नाही माझा वडापाव बरोबर. पण त्याचं चालू होतं तिकडं काजू कतली बरोबर. मग लय पूर्ण सगळ्या जिकडं तिकडं म्हणजे जेवढे पण मित्र होतं, फ्रेंड सर्कल होता आमचा, सगळ्यांना माहीत झालं की वडापावची काजू कतली, काजू कतली पण फेमस झालेली आहे. आणि काजू कतली एवढी फेमस होते, लयच फेमस होते, जगावेगळीच फेमस होते. आता काजू कतली कदाचित माझे व्हिडिओ बघत असेल तर मी सांगतो तुझी काहीच चूक नाही, वडापावच आमचा बाराच आहे खरं तर सांगतो. माझा लय जवळचा मित्र आहे, पण वडापाव पण बघितला असेल तर सांगतो तू सुधर अजून पण, तुझी अजून वेळ गेली नाही. म्हणजे मला पण त्याची गरज आहे खरं तर सुधारायची, पण ठीक आहे तू पहिल्यांदा सुधार, मग मी नंतर मागणं सुधार. तर आम्ही एकदा वडापावला घेऊन गेलो कुठं माहिती आहे का, तिरुपतीला. 2 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. तर वडापावला त्यावेळेस त्यांची काजू कतली बरोबर भांडणं झालती. मग त्यांना पूर्ण ट्रिप वेस्ट केली. ठीक आहे, आता तुम्ही बघा फक्त कशा गोष्टी होत आहेत. मग त्यांना तेच विचार करून करून भांडणं झालती, तोंड वाकडं करून बसलेला. आता हे तिरुपतीचं का आठवलं, त्याचा मला मागच्या आठवड्यात फोन आला की आपण तिरुपतीला जाऊया, पण माझी काय परिस्थिती नाही तिरुपतीला जायचं होता. मग मी कॅन्सल केलं. मी म्हणलं मला जरा काम आहे, ते अभ्यास बिभ्यास करायचा, माझ्या परीक्षा इथं, मग मी कॅन्सल केलं जायचं. तर त्यानं त्यावेळेस तिरुपतीला जायचा ट्रिपमध्ये ना पूर्ण असं तोंड पाडून असं इकडं बघ तिकडं बघ असं ब्रेकअप झाल्यासारखं, म्हणजे थोडक्यात तेच असताना भांडणं झाले की ब्रेकअप झाल्याच्या वाईब येतात ऑटोमॅटिक. मग ते झाला विषय. मग त्यानंतर पुन्हा चांगली झाली एकदम व्यवस्थित सगळं चालायला लागलं. मग भावाकडं पैसे यायला सुरुवात झाली. नवीन बिझनेस सुरू केला भावानं काहीतरी, लय बेकार पैसा, येड्यागत मोकार पैसा. मग भावानं घेतली गाडी, क्रेटा. <laughs> नाही क्रेटा नाही घेतली भावानं, कुठली तरी गाडी घेतली, मला माहित नाही कुठली घेतली, सांगणार नाही मी मग, कारण पूर्ण स्टोरी एक्सपोज होईल. मग भावानं घेतली गाडी. मग भाव आणि काजू कतली, वडापाव आणि काजू कतली, नेक्स्ट लेवल त्यांची प्रेम कहाणी सुरू झाली. तेरी मेरी मेरी कहाणी असं सुरू झालं त्यांचं. मी लय शॉर्टमध्ये सांगतोय कारण मला 7-8 मिनिटात व्हिडिओ संपवायचे, नाहीतर ना मी 2-4 पार्ट काढले असते, कारण नंतर मला माझे पण सांगायचे ना स्टोरी, सगळ्यांच्या स्टोरी सांगायची तर मला आता. तर असं झालं. मग गाडी बिडी घेतली, पैसा पैसा मोक्कार पैसा मोक्कार मोक्कार. मुतायला भाव जायचा सातारला, सॉरी हा फलटणवरनं सातारला. तुम्ही विचार करा किती पैसा असेल भावाला. मग हा विषय झाला. मग मी पण नंतर शिफ्ट झालो इकडं फलटणला. मी स्टुडिओ इकडं चालू केला माझा, इकडे व्हिडिओ बनवायला इकडं सुरू केलं. मग भाव त्यांचं मला समजायला लागलं की बाबा लय नेक्स्ट लेवलला प्रेम पोचलंय. मग परत झालं त्यांच्यामध्ये काहीतरी झालतं, काहीतरी मध्ये झालतं. म्हणजे त्या 7-8 महिन्याच्या काळात तिसरा एक मेंबर होता कोणतरी थर्ड पर्सन, त्याचं नाव आपण ठेवूया वडापावमध्ये आणि काजू कतलीमध्ये कोणमध्ये येऊ शकतं, त्याचं नाव ठेवूया आपण काहीतरी ठेवूया नाव त्याचं आपण XYZ. सध्या पुरतं त्याचं नाव असं समजा थर्ड पर्सन. तर थर्ड पर्सन बरोबर पण काजू कतली राहिलेली थोड्या दिवस. तरी पण वडापावचं प्रेम होतं. वडापावचं म्हणणं काय आहे की थर्ड पर्सन आला कोणामुळं, माझ्यामुळं, असं ते मूर्खच होता आमचा वडापाव. पण झालं. मग वडापाव आणि काजू कतली एक दिवस बसलेले गाडीत त्यांच्या, आणि योगायोग मी पण त्याच्याबरोबर होतो. मी काजू कतलीला सांगितलं, म्हणजे असं विचारलं प्रश्न की एक थर्ड पर्सन आहे आणि एक आमचा वडापाव आहे, तर तू दोघातल्यांना कोणाला सिलेक्ट करशील? तर काजू कतली काय म्हणली, ऑब्विसली वडापाव. ओमकार तुला समजतंय का माझं किती प्रेम आहे त्याच्यावर? मी म्हणलं अच्छा अच्छा ठीक आहे, मला माहिती आहे, प्रेमाच्या गोष्टी मला नका सांगू, मनातल्या मनात म्हणलं. तर मी एक गोष्ट विचारली की आज आमच्या वडापावकडे मोक्कार पैसा आहे, आता कसा आला, कुठनं आला, काय कसा आला ते त्याचं त्यालाच माहिती, त्यांना कुणाला सांगितलं नव्हतं, होता त्याच्याकडे. मग मी तिला विचारलं काजू कतलीला की जर उद्या आमच्या वडापावचं वाईट दिवस सुरू झालं म्हणजे मला त्याचा अनुभव होता थोडासा त्या गोष्टींचा, म्हणून विचारलं की वडापावचा जर आमचा डाऊनफॉल सुरू झाला तर तुझा स्टँड काय असेल त्याच्यावर? वडापाव काय म्हणला माहितीये का, आपला येणारच नाही ना, आपल्याला आपल्यावर लय भरोसा आहे वडापावच्या, तर ना ठीक आहे. काजू कतली काय म्हणली, काजू कतली म्हणली कोणत्याही परिस्थितीत मी वडापावच्याच बाजूने उभी राहीन, कधीच वडापावला सोडणार नाही. माझ्या हृदयातला आत्मा, सॉरी, माझं हृदय इकडून इकडं शिफ्ट झालं एवढं प्रेम बघून, खरं सांगतो तुम्हाला मी. <laughs> एवढं ऐकून मी म्हणलं आयला असं प्रेम जर मला आयुष्यात भेटलं असतं तर मी कुठल्या कुठं पोचलो असतो, कुठंच नसतो पोचलो. पण बरं वाटलं ऐकून की बाबा स्टँड घेणार कोणत्या पण परिस्थितीत. तर म्हणलं ठीक आहे, बघूया काय होते त्या गोष्टी. तर मग व्हायला नाही पाहिजे ती गोष्ट झाली आणि वडापावचा डाऊनफॉल सुरू झाला. आता वडापावचा डाऊनफॉल एवढा सुरू झाला की वडापावचे मित्र, आता कालच मी भेटून आलो वडापावच्या मित्रांना, जे त्यांच्याबरोबर हवाबाजी करायची उभं राहून, त्यांना कोण कोणाचं नसतं बरं का, उगवत्या सूर्याला सगळे नमस्कार करते ते, पण डुबत्या सूर्याचा ना कोण नाही. एक तर काय म्हटलं माहितीये का, सूर्याला नमस्कार करणं तोपर्यंत चांगला असतं तोपर्यंत सूर्य लांबणं चांगला दिसतो. सूर्य जर चटका द्यायला लागला तर कसं सूर्याला नमस्कार करायचं, वा म्हणलं वा. आणि हीच पोर त्याच्या गळ्यात गळा घालून फिरायची वडापावच्या. वडापाव जर बघत असला तर तुला सांगतो, बघ मित्रा बघ, तुला सांगत होतो मी, नाल सोड. <laughs> पण मग ठीक आहे, जाऊ दे. काजू कतलीवर येऊया माघारी. तर काजू कतलीचा काय विषय झाला, आता त्या थर्ड पर्सनने घेतले नेक्स्ट व्हर्जन ऑफ वडापावच्या गाडी, त्याला सनरूफ पण आहे. <laughs> तर असा काय विषय नाही माहिती का, वडापावचं कर्तृत्व आमच्या एवढंच होतं, पण वडापावला वाटत नाही अजून पण की वडापावला वाटतं की मी लय लय काय काय अचीव केलेलं लाईफमध्ये, पण ऍक्च्युली नव्हतं तसं. पोरगी काय बघते इन the end stability. मी सांगतो, मी कुठल्या पोरीला हेट करत नाही, कारण काळाची गरज आहे, प्रेमानं पोट भरत नाही. शेवटी सगळ्या गोष्टी झाल्यावर पैशाचीच गरज असते, बाजार घ्यायला, जेवण करायला, खायला पियाला, सगळ्या गोष्टीला पैशाची गरज असते. त्यामुळे स्टॅबिलिटी आयुष्यात इम्पॉर्टंट आहे. थोडा पैसा कमी जास्त असला तरी चालेल, पण जर समोरच्याला कमवायची अक्कलच नसेल तर का म्हणून पोरगी राहील. तर काजू कतलीने एक वाईज डिसिजन घेतलं after struggling 2 or 3 months. हां, struggling for 2 or 3 months तिनं साथ दिली, असं नाही की नाही दिली, पोरगी चांगली होती, तिनं साथ दिली. नंतर तिनं डिसिजन घेतलं की बघ वडापाव, मला माझ्या आयुष्यात काहीतरी करायला लागेल पुढं जाऊन, आणि माझ्या आयुष्यात बाकीचे पण प्रॉब्लेम आहेत ते काय तू हँडल करू शकत नाही. पण आमच्या वडापावला अजून पण वाटतंय की मी म्हणजे दुनिया हलवू शकतो, हलवल पण वडापाव, काय सांगतात, तो लय मोठी पर्सनॅलिटी, पण त्याला अजून तसंच वाटतंय. पण काजू कतलीनं वाईज डिसिजन घेतलं की आता आपण इथं थांबूया, मी माझ्या लाईफमध्ये मूव्ह ऑन करते आणि तू तुझ्या लाईफमध्ये काहीतरी कर. म्हणजे काजू कतलीनं वडापावला एक लय मोठा प्रश्न विचारला त्याच्या एज्युकेशनबद्दल. मग वडापावचा इगो हर्ट झाला ॲक्च्युली. तर काजू कतलीनं डिसिजन घेतला की आता आपण थांबूया इथेच, मी त्या थर्ड पर्सन बरोबर जाते, तू तुझं बघ. मग वडापावच्या मनात कुठंतरी होतं की असं होणार आहे. वडापावने शेवटी डिसिजन, थांबा अंधार आला असेल थोडा उजेडात जाऊ द्या मला, मग तुम्हाला सांगतो. मग अशा रीतीने ते दोघं जण वेगळे झालते तात्पुरते आता तरी. आता माहित नाही, कारण हे प्रेमवाल्यांचं असंच असतं, त्यात असे विचित्र प्रेम कहाण्यांच्या एंड कसं होतं तर मला पण माहित नाही, पण हा इथपर्यंत ठीक आहे. मोरल ऑफ the story मला तुम्हाला एवढं सांगायचंय की no seal no deal. Moral of the story मला एवढं सांगायचंय की जर तुमच्या पार्टनरच्या आयुष्यात भलतेच प्रॉब्लेम असले आणि तुमच्या आयुष्यात जर प्रॉब्लेम नसले तर मेक शुअर की तिचे किंवा त्याचे प्रॉब्लेम तुमच्या आयुष्यात यायच्या आधी जर असले तर तिचे ते पर्सनल आहेत. तुमच्या आयुष्यात आल्यानंतर जर ते प्रॉब्लेम तुमच्या आयुष्यात पण येत असतील तर तुम्हाला समजून जायची गरज आहे की हे तुमचं काय नव्हतं ॲक्च्युली. लाईट लावतो, दिसतंय का नाही काय माहिती. तर तिचे प्रॉब्लेम किंवा त्याचे प्रॉब्लेम त्यांनी त्यांच्या लेवलला सोडून तुमच्याकडे आलं पाहिजे. असं नाही की आलं थांबा मला आधी उजेडात जाऊ द्या मग मी बोलतो परत एकदा, हे दुसरा बोगदा आला. तर तुम्हाला समजलं असेल मी कोणत्या हायवेवर आहे. आपली स्टोरी सांगतोय तुम्हाला, अर्धा तास झालं सांगतो. मागची स्टोरी मी परत कंटिन्यू करतो आणि परत त्याच गोष्टी बोलेन की बघा तुमच्या पार्टनरच्या किंवा हा तुमचा पार्टनर मग पोरगी असेल किंवा पोरगा असेल, ही स्टोरी पोरग बघत असेल किंवा पोरगी बघत असेल तर त्यांच्या आयुष्यात प्रॉब्लेम असले तुमच्या आयुष्यात यायच्यात. तुम्ही दोघं जण एकत्र आहे आणि मग तुमच्या दोघांचं रिलेशनशिप सुरू झाल्यानंतर 2-3 महिन्यांनी किंवा एका वर्षांनी काय प्रॉब्लेम सुरू झाला तर तुम्ही ते दोघं मिळून सॉल्व्ह करा. पण ती किंवा तो तिचे जुने प्रॉब्लेम घेऊन तुमच्या आयुष्यात येतोय आणि तुम्हाला वाटतं की तिचा प्रॉब्लेम म्हणजे माझा प्रॉब्लेम आहे आणि माझं तिच्यावर लय खचून प्रेम आहे आणि मी जर तिचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकत नसेल किंवा त्याचे प्रॉब्लेम सॉल्व्ह करू शकत नसेल तर माझ्या आयुष्यात काय उपयोग आहे. फक ऑफ गाईज, तुम्हाला समजलं पाहिजे की असल्या प्रेमाचा काय उपयोग नाही. तिचे प्रॉब्लेम ती सॉल्व्ह करून येईल, तुमचे प्रॉब्लेम तुम्ही सॉल्व्ह करून येईल. तुम्ही दोघं ज्यावेळेस नवीन सुरुवात करताय त्यावेळेस ती ॲक्च्युअली एक नवीन सुरुवात झाली पाहिजे, समजतंय का तुम्हाला? तर ते कुठं जाऊन टिकतं पुढं जाऊन. म्हणजे मी एक्सपिरियन्स सांगतोय माझ्या मित्राच्या स्टोरीवरनं, मला माहित नाही गोष्टी कशा होत्या त्या, माझं कुठं काय झालंय, झालं पण असलं तर मी का तुम्हाला सांगू. <laughs> तर असा विषय. त्याच्यामुळं माझ्या मित्राला काय वाटलं की ये जंग तो मेरी है तो मैं ही लढूंगा और मैं जीतूंगा. पण असं नसतं मित्रा, ती तुझी लढाई नव्हतीच तर तू का लढायची, समजतंय का तुला? मग अशा रीतीनं ते तुटलं, काय असेल ते संपलं सगळ्या गोष्टी. पण ह्याच्यात काय झालं, 3 वर्ष वाया गेली.
इकॉनॉमिक हानी झाली, म्हणजे इकॉनॉमिक क्रायसिस आला मित्रावर. आता तो त्याच्यातनं कधी वर येईल काय सांगता येत नाही. मी पण साथ देणार नाही, कारण माझी पण परिस्थिती नाही तशी की बाबा मी त्याला त्या क्रायसिसमधनं वर काढू, एवढ्या मोठ्या क्रायसिसमधनं नाही काढू शकत. तर असं आहे, म्हणजे तुम्हाला तुमचे जवळचे मित्र पण साथ देत नाही, जसं मी माझ्या मित्राला देत नाही. मी एवढा नालायक आहे तर तुम्ही विचार करा, तुमचे मित्र पण नालायक असू शकते. आणि काजू कतलीला पण सांगायचे की समजून जा, माझा तुला फुल सपोर्ट आहे, तू या गोष्टीत आता पडू नको, त्याला त्याच्या मार्गाने पुढे जाऊ दे. माझ्या मित्राला पण सांगायचे तू तुझ्या मार्गाने पुढे जा, मी तुम्हाला बोलू शकत नाही कारण मला तुमच्या समोर यायची इच्छा नाही आता. सॉरी, माझ्या मित्राकडे जाईन मी, पण आता परत परत त्याच गोष्टी समजून सांगण्यात काय अर्थ नसतो. फॅमिलीचा पण लय मोठा मॅटर असतो, फॅमिलीवाले पण बघत असतील व्हिडिओ माझे, तर सगळं चांगलं होईल, सगळ्या गोष्टी चांगल्या होत्या त्या, फक्त थोडेसे पेशन्स ठेवा. आणि ठीक आहे, एवढी स्टोरी होती माझ्या मित्राची. तर ह्याच्यातनं तुम्ही काय शिकला आणि तुम्हाला ह्याच्यावर काय ओपिनियन आहे तुमचं, मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर कळवा. RJ Omkar सोबत मी सायनिंग ऑफ करतोय हायवेवरून, कारण आता थोडंसं ट्रॅफिक लागेल घाटात. किती मिनिटाची स्टोरी झाली मला माहित नाही, पण जर तुम्हाला वाटलं की माझी पण स्टोरी अशीच एक होती, जर तुम्हाला वाटत असेल की मी सांगावं किंवा माझ्या अजून एका मित्राच्या स्टोरीच्यातनं तुम्हाला काय शिकायला मिळेल मी सांगावं, तर मला प्लीज कमेंट करून सांगा. आणि ह्या स्टोरीवर पण तुमचं ओपिनियन सांगा की काय होतं आणि काय झालं आणि कसं व्हायला पाहिजे होत्या गोष्टी, आणि मी जे सांगितलं त्याच्याबद्दल तुम्हाला पण काय वाटतं हे पण मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि भेटूया पुढच्या स्टोरीमध्ये किंवा मग व्लॉगमध्येच मोस्टली, कारण चिलूचा बड्डे सेलिब्रेट करणार आहे आम्ही 3 तारखेला, तर कदाचित तिथं आपण भेटूया. ठीक आहे, बाय बाय मित्रांनो, बाय बाय.